आजच्या एपिसोडची सुरुवात एका अतिशय भयानक आणि काळजाचा ठोका चुकवणाऱ्या प्रसंगाने होते. सगळीकडे मिट्ट काळोख पसरला आहे आणि त्या अंधारात दुष्यंत जीवाच्या आकांताने धावत आहे. त्याचा श्वास फुलला आहे, पण त्याचे पाय थांबत नाहीयेत. तो आपल्या लाडक्या गाईला स्वातीला शोधत आहे, पण त्याच्या मनातली भीती कृष्णासाठी आहे. दुष्यंत ओरडत धावतो, "स्वाती, स्वाती!" तो धावत धावत एका निर्जन ठिकाणी येतो. तिथे त्याची गाय स्वाती एका विशिष्ट जागी मान खाली घालून उभी असते. दुष्यंत धापा टाकत तिथे पोहोचतो. दुष्यंत स्वातीजवळ जातो आणि काळजीने बोलतो, "स्वाती, स्वाती, तू इकडे कुठे घेऊन आलीस मला? इकडे का ग? कृष्णा, कृष्णा!" दुष्यंतला काहीच समजत नाहीये. तो पुन्हा आजूबाजूला बघतो आणि ओरडतो, "कृष्णा, कृष्णा!" पण समोरून फक्त रातकिड्यांचा आवाज येतो. दुष्यंत हताश होतो. तो गुडघ्यावर बसतो आणि गाईला विनवणी करतो. दुष्यंत रडवेल्या आवाजात बोलतो, "हे बघ स्वाती, मी कृष्णा नाहीये. मला नाही कळत तुझी भाषा. मला प्लीज काहीतरी क्लू दे. कुठे आहे कृष्णा? सांग मला प्लीज." तो हताश होऊन जमिनीवर डोकं टेकवतो. दृश्य बदल. बाळजाबाईंची खोली. बाळजाबाई आणि अधळराव. दृश्य ते बाळजाबाई आणि अधळराव उभे आहेत. अधळरावांच्या चेहऱ्यावर भीती आणि पश्चात्ताप दिसत आहे, तर बाळजाबाईंच्या चेहऱ्यावर एक क्रूर समाधान दिसत आहे. अधळराव स्वतःचा खांदा चोळत अस्वस्थपणे बोलतात, हे बाळजा, काही गुपितही नजरेआड चिखलाच्या आत दडलेलीच बरी असत्यात नगा, ती बाहेर उपसून नगा. बाळजाबाई त्यांच्याकडे एक तीक्ष्ण कटाक्ष टाकतात. त्यांच्या डोळ्यात जुन्या आठवणींची आणि सुडाची आग आहे. बाळजाबाई कडक आवाजात म्हणतात, "म्हणजे तुमच्या पिताश्रींची आठवण अजूनही तुमच्या डोसक्यात हाय म्हणायची, बरोबर ना अधळराव? तेव्हा तुमचे हातपाय बरबटले होते चिखलात. आता पुन्हा त्या खुणा जमिनीवर आणायला भाग पाडू नका, नाहीतर कायमचे गाडले जाल." हे ऐकून अधळराव घाबरतात. ते म्हणतात, "नाही, तसं व्हायचं नाही. त्या इतिहासाची अशी पुनरावृत्ती आम्ही होऊच द्यायचो नाही. तुझ्यासारख्या बाईसाठी कृष्णेची जिंदगी म्या कोणाला बी पणाला लावू द्यायचो नाही. आणि दुष्यंत भी कृष्णासनी हुडकून हितं माघारी घेऊन येतो की नाही बघच तू बाळजा." हे ऐकून बाळजाबाईंचा अहंकार दुखावला जातो. त्या रागाने फणकारत म्हणतात, "बाळजा हे फक्त नाव नाही, तर वादळ हाय वादळ. वेशीच्या आत वेशीच्या बाहेर उभ्या पंचक्रोशीमध्ये बाळजा नावाच्या वादळाचं वर्चस्व हाय आणि या वादळासमोर कुणी भी टिकू शकत नाही. जो कोणी या वादळाशी भिडलं तो उधळला जाईल." बाळजाबाईंच्या शब्दातून त्यांचा अहंकार आणि सत्तेची नशा स्पष्ट दिसत आहे. दृश्यबदल. पुन्हा मृतवत शांतता असलेली जागा. दुष्यंत आणि स्वाती गाय. तिकडे दुष्यंत अजूनही कृष्णाला शोधत आहे. अचानक त्याचं लक्ष जमिनीवर पडलेल्या एका चमकणाऱ्या गोष्टीकडे जाते. तो ती वस्तू उचलतो. ती एक अंगठी असते, रिंग. दुष्यंतचा थरकाप उडतो. तो ती अंगठी हातात घेऊन रडत बोलतो, "अरे, हे हे ही रिंग मीच दिली होती कृष्णाला. कृष्णा इकडेच आहे ना कुठेतरी? कृष्णा, कृष्णा, मी आलोय इथे. कृष्णा!" त्याचा आवाज आता अधिकच कासावीस होतो. त्याला जाणवते की पायाखालची माती भुसभुशीत आहे, जणू काही तिथे नुकतंच काहीतरी गाडलं गेलं आहे. त्याला शंका येते. तो जमिनीवर बसतो आणि वेड्यासारखा आपल्या दोन्ही हातांनी ती माती उकरायला लागतो. "दुष्यंत, दुष्यंत!"
तो माती बाजूला सारत आहे. त्याचे हात चिखलाने माखले आहेत, पण त्याला त्याची पर्वा नाहीये. त्याला फक्त त्याची कृष्णा हवी आहे. दृश्य बदल. वाड्यातील देवघर. अधळराव देवासमोर उभे आहेत. वाड्यात अधळराव देवाच्या मूर्तीसमोर हात जोडून उभे आहेत. त्यांच्या डोळ्यात पाणी आहे. ते देवाला विनवणी करत आहेत. अधळराव देवीला साकडं घालत म्हणतात, देवी आई, उभ्या ब्रह्मांडावर तुझी कृपादृष्टी असत्या, तुला समद ठाऊक असत्या, पण इथे या घरात तुझ्यासमोर कायम सत्य हरता आलंय आणि असत्याचा विजय होत आलाय. पण मला हेही माहितीये की तू नुसती पाहत बसणार नाहीस. योग्य काळ यावा लागतो. पण अजून किती ग? या पापी लोकांचा आता अति व्हायला लागलाय आई. ते पुढे म्हणतात, आता ही कृष्णा ही या गावासाठी, इथल्या मातीसाठी, या घरासाठी, या पंचक्रोशीतल्या प्रत्येक माणसासाठी शेवटची आशा आहे आणि तीच आज कुठल्यातरी मोठ्या संकटात अडकून पडलीय. ती कुठे आहे, कुठल्या परिस्थितीत आहे हेच कोणाला माहीत नाही. भीक मागतो देवी आई, ती कृष्णा जिथं कुठे असेल तिथून तिला सुखरूप सोडव आणि परत आण गा आई. दृश्य बदल. पुन्हा ती जागा. दुष्यंत माती उकरत आहे. इथे दुष्यंतची अवस्था बघवत नाहीये. तो एकटाच त्या मातीशी लढत आहे. त्याला मातीच्या ढिगाऱ्याखाली काहीतरी जाणवते. तो आणखी जोराने माती बाजूला करतो. अचानक त्याला मातीखाली कृष्णाचा चेहरा दिसतो. ती बेशुद्ध आहे. तिचा श्वास कोंडलेला आहे. हे बघून दुष्यंतचा काळीज चुकतं. दुष्यंत आर्त आवाजात ओरडतो, कृष्णा, कृष्णा! तो तिला पूर्ण ताकदीने त्या खड्ड्यातून बाहेर खेचून काढतो. कृष्णाचं पूर्ण शरीर माती आणि चिखलाने माखलेलं आहे. ती हालचाल करत नाहीये. दुष्यंत तिला मांडीवर घेतो. दुष्यंत तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत म्हणतो, कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा, डोळे उघड प्लीज कृष्णा, कृष्णा प्लीज डोळे उघड कृष्णा. कृष्णा कोणताही प्रतिसाद देत नाही. दुष्यंत पूर्णपणे कोलमडून जातो. तो तिला कवटाळून रडत बोलतो, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत कृष्णा, प्लीज प्लीज डोळे उघड कृष्णा, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. I love you Krishna, I love you so much Krishna. आणि आज पहिल्यांदाच या मृत्यूच्या दारातून परत आल्यावर दुष्यंतने आपल्या मनातील भावना, आपलं प्रेम कृष्णासमोर व्यक्त केलं आहे. तो तिचे मातीने भरलेले हात आपल्या हातात घेतो आणि तिला आधार देतो. दृश्य बदल. सकाळ होते, वाडा. सकाळ होते. वाड्यात बाळजाबाई आरामात खुर्चीत बसले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक क्रूर आनंद आहे. त्यांना खात्री आहे की आता कृष्णा संपली आहे. बाळजाबाई मनातल्या मनात म्हणतात, अखेर दूर झाला माझ्या आयुष्यातनं कृष्णा नावाचा काटा. हॅपी न्यू इयर आणि भावपूर्ण श्रद्धांजली कृष्णे. त्यांच्या चेहऱ्यावर विजयाचं हास्य आहे. पण तेवढ्यात गेटमधून दुष्यंत आणि कृष्णा आत येतात. कृष्णाला बघून बाळजाबाईंच्या पायाखालची जमीन सरकते. कृष्णाचे कपडे मातीने खराब झालेले आहेत. ती अशक्त आहे आणि दुष्यंत तिला सावरत घेऊन येत आहे. घरातील इतर सदस्य म्हणजे अधळराव, प्रिया आणि बाकीचे सगळे धावत बाहेर येतात. बाळजाबाई आपली काळजी दाखवण्याचं नाटक करायला सुरुवात करतात. त्या धावत पुढे येतात. बाळजाबाई खोट्या आवाजात विचारतात, अगं कृष्णे, कुठं होतीस तू आणि ही काय अवस्था झालीये तुझी? अगं काय झालंय तुला आणि अशी अचानक कशी गायब झालीस तू?
तू अचानक गायब झाल्यावर माझ्या मनात नाही नाही ते विचार आले ग. रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही. दुष्यंत बाळजाबाईंच्या या नाटकाकडे रागाने बघतो. त्याला सत्य माहीत आहे, पण तो शांत राहतो. तो फक्त कृष्णाला घट्ट धरून ठेवतो. दुष्यंत शांतपणे पण ठाम आवाजात बोलतो, आई, शांत हो, मी ठीक आहे. बाळजाबाई तरीही नाटक चालूच ठेवतात. अगं कृष्णे, अगं काय हाय हे? काय घडले ते सांग. ही अशी माती कशी काय लागलीये? एवढी माती लागलेला. अगं कुठल्या मातीच्या ढिगाऱ्यावर पडलीस का कुठल्या खड्ड्यात पडलीस ते तरी सांग. पण कृष्णा काहीच बोलत नाही. ती फक्त दुष्यंतच्या छातीशी बिलगून राहते. तेवढ्यात आढळराव पुढे येतात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान आहे. ते बाळजाबाईंकडे बघून टोणा मारल्यासारखे बोलतात, तुहासनी समजलं नव्व आम्ही काय म्हणत होतो ते? बाळजाबाईंचा चेहरा पडतो. त्यांची सगळी योजना फोल ठरली आहे. दुष्यंत कृष्णाकडे बघतो आणि मनातल्या मनात बोलतो, कृष्णा माझ्यासाठी परफेक्ट पार्टनर आहे. देवाने आम्हाला एकमेकांसाठीच बनवलं होतं. मी कृष्णाच्या प्रेमात पडलो आहे आणि त्या कृष्णाचा मी होऊच देणार नाही. ती फक्त माझी आहे आणि माझाच राहणार. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की दुष्यंत कृष्णाला सांगतो की चिखल मातीबद्दल तिच्या मनात असलेली भीती आता कायमची दूर झाली आहे आणि कृष्णा ठामपणे बोलते की आता या घरातलं बाळजा नावाच्या संकटभी दूर होणार. या खोटेपणाचा मुखवटा त्यांच्यासमोर आणणार मी, ते भी आज, आत्ता, ताबडतोब. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.